दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस या सालात आलेल्या महापुरामुळं निम्मं Kolhapur शहर पाण्याखाली गेलं होतं. या पार्श्वभूमीवर Kolhapur आणि इचलकरंजी शहर तसंच सांगली जिल्ह्यातील महापुराच्या उपाययोजनेसाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार आहे. त्या अनुषंगानं जागतिक बँकेच्या शिष्टमंडळानं Kolhapur महापालिकेला भेट देऊन महापुराबाबत उपाययोजनांवर चर्चा केली. पावसाच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी चारशे सत्तावन्न कोटी निधीची मागणी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केली. शिष्टमंडळानं Kolhapur शहरातील पूरप्रवण भागांची प्रत्यक्ष पाहणी सुद्धा केली. Kolhapur, इचलकरंजी शहर आणि सांगली जिल्ह्याला अलीकडच्या काळात दरवर्षी पुराचा तडाखा बसतोय. या ठिकाणच्या पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी मित्रा संस्थेच्या सहकार्यानं जागतिक बँकेकडून तीन हजार शंभर कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मिळणार आहे. महापुरासंबंधींच्या उपाययोजनांसाठी राबवल्या जाणाऱ्या प्रकल्पांबाबत आज जागतिक बँकेच्या शिष्टमंडळानं Kolhapur महापालिकेला भेट दिली. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सदस्यांचं स्वागत केलं. यावेळी बँक प्रतिनिधी आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक झाली. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे पावसाळ्यात उघडल्यानंतर नदीच्या पाणी पातळीत वाढ होते. शहरात सलग तीन ते चार दिवस पावसाचा जोर कायम राहिला तर नदीतून पाणी नागरी वस्तीत शिरतं. शहरात साचणाऱ्या पाण्याचं निर्गतीकरण करण्यासाठी सध्या शहरात तीनशे अडुसष्ट किलोमीटर स्ट्रॉम वॉटर ड्रेन सुविधा असल्याचं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. तसंच शहरातील उर्वरित स्ट्रॉम वॉटर ड्रेन सुविधा देण्यासाठी चारशे सत्तावन्न कोटी रुपयांची गरज असल्याचंही प्रशासकांनी नमूद केलं. शहरातील पूरप्रवण भागाचं सादरीकरण महापालिकेनं केलं. Kolhapur शहराला दरवर्षी पुराचा सामना करावा लागतोय. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसचा अनुभव पाहता जिल्हा प्रशासनाकडून अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार एक नियंत्रण कक्ष उभारण्याचं नियोजन आहे. या सेंटरमुळे एकाच ठिकाणी सर्व माहिती मिळेल असं के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन आराखड्याची माहिती जागतिक बँक प्रतिनिधींनी जाणून घेतली. पन्नास वर्षांनंतर शहराची स्थिती गृहीत धरून शहराचा आपत्ती आराखडा तयार करावा असंही जागतिक बँक प्रतिनिधींनी सुचवलं. या प्रतिनिधींनी महापालिकेचं निवडणूक कार्यालय, अग्निशामक दलाच्या मुख्य कार्यालयाला भेट दिली. तसंच सुतारवाडा, रिलायन्स मॉलच्या पिछाडीस असणारा परिसर, जयंती नाला, विन्स हॉस्पिटल परिसर, कदमवाडी, बापट कॅम्प या पूर येणाऱ्या परिसराची पाहणी केली. जागतिक बँकेचं शिष्टमंडळ Kolhapur आत एक आठवडा थांबून पूरपरिस्थितीचा अभ्यास करणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजीत घाटगे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, रमेश मस्कर, एम एस पाटील यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.